तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणतास? Kokan Vlogs of ved या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी वेद दामले तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज हा 13 मार्च म्हणजे आजचो दिवस हा होळीचो आणि आज सगळ्या गावात सगळीकडे होळी घालतात, होळी असतली. तर आजचो व्हिडिओ आपलो त्याच विषयावरती हा की आज आपण जातलो आमच्यावरती तळा. तुम्ही दोन तीन व्हिडिओत बघलास, तो मी तुमका एक रहस्यमय झरो दाखवलेला आहे. तर त्या व्हिडिओत तुम्ही बघलास की तो झरो थंय होतो, त्या बाजूक तळा आणि थंय आकारी ब्राह्मण देवाचं मंदिर हा. तर थंयच आपण जातलो होळी घालूक. आणि कित्येक वर्षाची होळी चाललेली हा. तर मी साधारण तिसरीपासून जातोय दरवर्षी. तर म्हटलं यंदा आपण व्हिडिओ बनवूया म्हणून तसं व्हिडिओ बनवलोय. तर आता आपण जातलो तळ्यावर. आता साधारण दुपारचे 12-1 वाजला आणि संध्याकाळी 7-7:30 नंतर वगैरे असे जातात. पण ह्या वेळेला जरा उशिरा जावता म्हणतो आणि आम्ही जातलो 9 वाजता तळ्यावर. तर जाताना आपण डायरेक्ट तुमका व्हिडिओ नाही दाखवू शकत, कारण हातात सामान वगैरे असतं, त्यामुळे शूट नाही करूक मिळत. वरती गेल्यावर मी तुमका डायरेक्ट तळ्यावर गेल्यावरती दाखवतोय. आणि मित्रांनो, रात्री चांदण्याच्या प्रकाशात सगळा करूचा असता, होळी घालतात ती. तर आता सध्या लोक बॅटरी वगैरे वापरतात, पण पूर्वी काय असायचा की चांदणा पडला की होळी घालायची. तर काय ह्या काय का, तर चांदणा पडला की सगळीकडे पायाखाली वगैरे दिसायचा, म्हणजे सरपटणारी जनावर वगैरे असली तर त्यांच्यापासून आपल्या का होता नाही म्हणून चांदणा पडला की होळी घालायची अशी पद्धत हा. तर त्यामुळे रात्री चांदणा पडल्यावर होळी घालतात. तर आता आम्ही जातलो रात्री चांदणा पडल्यावर साधारण 9-9:30 वाजता. तर बॅटरी वगैरे आता असतच आणि त्यामुळे होतला काय माहिती आहे, थोडा आपल्या रात्री व्हिडिओ शूट करताना प्रकाशाचा प्रॉब्लेम होतलो, त्यामुळे थोडा आपल्या एक लाईटचा प्रॉब्लेम हा, कारण रात्री आपल्या सगळा काळो काळोख दिसतला. त्याच्यातून पण आपण बॅटरी वगैरे खूप नेलो आणि तुमच्यासाठी सगळा या शूट केलो. तर एकदम मस्त व्हिडिओ हा, पूर्णपणे बघा. ते काय पाठवून आपण मस्तपैकी सॉन्ग सुद्धा लावलो. तर चला आता आपण जाऊया तळ्यावर. आणि तुमका सांगत राहिला, तुमका जर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांका समजा की कोकणातली होळी कशी असता. आणि मित्रांनो, आमच्या तळ कोकणात ही होळी असता ती साधी असता, शिमगो असता, मजा असता. पण रत्नागिरी राजापूर साईडला जी होळी असता तुमका माहितीच असा, फेमस आहे तिकडचा शिमगो. तर सगळे आपण जातलो मुद्दामून तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करू स्पेशली. तर सगळे शिपणा म्हणा असता, म्हणजे आपल्याकडे धैकाले असतात तसं तिकडे होळीचो सण असता आणि शिपणा म्हणून असता. तेव्हा आपण जातलो खास तुमच्यासाठी शूट करू. एवढा मोठो आणि फेमस शिमगो असता, तर तुमका बघूक गावतलो आपल्या ह्या व्हिडिओच्या मार्फत. पुढच्या व्हिडिओतून आपण व्हिडिओ नक्कीच अपलोड करूया लवकरात लवकर. तर तो व्हिडिओ बघूसाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्यो आपण लॉंग व्हिडिओ आत्ताचो आपलो मस्त होळीचो, ते एका सुंदरशा गाण्यासहित आपण तो आता ऐकूया. तर चला, धन्यवाद.
तर हे बघा, आता आम्ही इलो तळ्यावर आणि तळ्यावर आता आम्ही जुनो जो नेम होतो, म्हणजे जुनी गेल्या वर्षी जी होळी घातलेली होती त्या होळीचो जो आपला नेम असता म्हणजे खड्डो असता, तर त्याका पुन्हा जरा अधिक खोल करतलो. हे बघा पारायण यंदाची नवीन जी होळी असतली ती आतमध्ये आता आपल्या घालूची या म्हणान ह्यो खड्डो हा सगळो आता पूर्णपणे साफ करून घेवचो हा, अधिक खोल करूचो हा. आम्ही इथं तळ्यावर इलो तर आता मस्तपैकी तुम्ही पण व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं वाटलो माका कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर डायरेक्ट भेटाय आपण व्हिडिओच्या लास्टला.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी. है my Bhavani. हो धुआं धुआं गहरा था घना था था तूने उसमें रोशनी भरी. है दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी.
जो भी बरसों बरसों तरसे थे, आई इन होठों पे हंसी. अम्बे माता तेरी कृपा से मेरे घर में आई खुशी.
हम चट्टान से डटे, कभी ना राह से हटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी. है my Bhavani. है my Bhavani.
होय रे होय, होय रे होय. वर बॅटरी मारवायची जराशी.
वेगळीसाठी
हो, बारीक.
समजा तिनसांपासून चालू होता.
बरं, पंखो पण जात देत नाही आता. पंखो लावलं तरी चालतो.
बारीकच आहे.
हा खरं मारुती
तू थंय असं.
अरे, कधीच्या कधी आराच्या परात येतो. गेल्या वर्षी 1 वाजता प्रशांताक बोलावलं एक.
पूजा करून.
हो.
त्या पद्धत हा, एक वाजता झाला गावात.
दुसरो दिवस इलो.
नाही, तो परशुराम आपले असा पण करी रे, मग त्यांनी तर पुढे तो गेल्यावर बंद करू काय होता.
हा, हा, लोकांचं हे होईल.
बॅटरी.
सर्वेभ्यो देव एवं विशेषायां फलप्राप्त्यर्थं यथाज्ञानं होलिका पूजन.
तोडलाय तुझा.
एकदा पेटला का पेटला, दुसरा ठेव काऊला.
चांगल्यापैकी तापलो.
दाखव इकडे. त्यांनी तिकडे देवाना झालं.
डोंगळे का थारो नाही हय होईल हे.
हां.
डोंगळे थंय मार.
कुठे नाही
अगरबत्ती होती.
कोण करता?
आता बघून येतो दोन पिशवी.
कोयता कुठं आहे? कोयता आणतो.
गाव इथे तोडायला लागले की
हम्म.
ते भिंक
येवा. उमरो गेलो.
मग
त्यांच्या मधल्यांच्या नाही तर भाऊंच्या आंब्याचं झाड कोणाचं परत तोडले नाही आता.
हा कोयता.
भाऊचं आणि आमचं थोडी घरचे असतं त्या तोडल्या.
आमच्याकडे काय
तो आणला.
कोणाच्या जातात?
हॅलो.
हां.
बाबा देवा महाराजा, तू होळदेवताप्रमाणे होलीच्या महाराजा चालवाप्रमाणे इथे प्रदीप दांबे, मुकुंद दांबे आणि रामकृष्ण परब त्यांनी इथे आज यथाशक्ती यथामती जमत तशी होळी घातलेली ती मान्य करून घे. काय कळत नकळत चूक माग झाली असेल तर पायाखाली घालून टाक. तिथे राहणारे माणसं, शेतीवाडी, नोकरी धंदा त्या सगळ्यांचा सांभाळ कर. तिथे आम्ही पाण्यासाठी काही कामानिमित्त गुरंढोरं घेऊन वावरतो, त्या सगळ्यांचा सांभाळ कर. सगळ्यांना आता पायाखाली सांभाळ. सगळ्यांवर कृपादृष्टी ठेवून बाहेर राहणारी जे या कुटुंबातली लोक आहेत त्यांना तेथे त्यांचा सांभाळ कर. त्यांच्या मनोकामना त्या परिपूर्ण करून दे. कसल्याही प्रकारचे क्लेश, चिंता काय जर या कुटुंबांच्या मागे असले तर त्या पायाखाली घालून टाकून यापेक्षा आनंदान सेवा चाकरी करून घे महाराज.
तू माझं घातलंस काय रे वेद?
होय.
हम्म.